नमस्ते, मी सचिन मोहिते, सामाजिक कार्यकर्ता. माझ्यासोबत सागर रायते, शहापूरचे सरपंच मानेसाहेब असतील, देवकर असतील आणि इतर सर्वच जण, रुपेश वंजारी, आम्ही सगळेजण आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटलेलो आहे. मौजे शहापूरच्या हद्दीमध्ये इरिगेशन विभागाचा डावा कालवा गेलेला आहे आणि या डाव्या कालव्यामध्ये इथल्या लोकांची जमीन संपादित झालेली आहे. त्याच्यामध्ये डबेवाडीचे काही ग्रामस्थ आहेत, जकातवाडीचे काही लोक आहेत, सोनगावचे काही लोक आहेत आणि शहापूरचे लोक आहेत. हा डावा कालवा आत्तापर्यंत 3 वेळा केला गेलेला आहे. एकदा मायनर कॅनल झाला, त्याच्यानंतर त्याचं एक्सपेन्शन झालं, मोठा झाला आणि तिसऱ्यांदा त्याचं लायनिंगचं काम झालं. 3-3 वेळा ठेकेदाराची बिलं देऊन प्रशासन मोकळं झालेलं आहे. पण मूळ प्रश्न असा आहे की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये हा कालवा केला गेलेला आहे त्या शेतकऱ्यांचं जमिनीचं संपादन करण्याचं सोडून आज तागायत कसल्याही प्रकारची प्रशासकीय कारवाई शासनाकडनं केली गेली नाही आणि शेतकऱ्यांचे पैसे मात्र दिले गेलेले नाहीत. म्हणजे ठेकेदारांची बिलं पहिली काढली गेली, पण शेतकऱ्यांना मात्र पैसे द्यायला यांच्याकडे पैसे नाहीत किंवा उदासीनता आहे. कारण उदासीनता का आहे, तर त्याचं कारण असं आहे की ठेकेदाराच्या कामामध्ये कदाचित टक्केवारी व्यवस्थित मिळते, शेतकऱ्याच्या कामात काय कोणाला पैसे मिळणार नाहीत, अशी भावना इथल्या सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आमची प्रशासनाला नम्र विनंती आहे की गेली 30 वर्ष हा संपादनाचा खेळ असाच चाललेला आहे आणि जर येत्या 15 ऑगस्टच्या आधी शासनाने याची गंभीर दखल घेऊन या लोकांचे पैसे दिले नाहीत तर बाकी बायका पोरासहित गुराढोरासहित याच ठिकाणी कलेक्टर ऑफिसच्या समोर 15 ऑगस्टला सर्वजण आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसणार आहेत. याच्यामुळे शासनाचं प्रशासनाचं कसलंही नुकसान झालं तर जिल्हाधिकारी महोदय, कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता, डेप्युटी इंजिनियर, तहसीलदार, प्रांत अधिकारी हे सगळे या गोष्टीला जबाबदार राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.